हॅलो डिअर फ्रेंड्स, ऐका माझी आता नागपूरची कथा. सकाळी दीक्षाभूमीला भेट दिल्यानंतर मग दिवसभर थकून काम करून आम्ही ठरवलं की आज विष्णूजी की रसोईमध्ये जायचं आणि छान जेवायचं. आणि मग तिथे पाहिलं तर फुलवंतीची पोस्टर लागली होती आणि म्हटलं आता आज जाऊयात जरा विष्णूजी की रसोई. पाहिलं तर दारातच चांगला शिलेदार उभा होता तिथं. जुन्या लाकडाच्या खिडक्या, दरवाजाची कमान, वरती विष्णू, छान कोरीव काम, जुनं एकदम गावात गेल्यागत वाटत होतं एकदम. समोर तिरुपतीची मूर्ती. मग तिथे मेनूसुद्धा होते वेगवेगळे. त्यामध्ये आम्ही ठरवलं की 450 रुपयाचं आपण घ्यायचं, म्हणजे त्यात वाटेल तेवढं खाता येईल. फक्त त्यात 2 स्वीट नव्हते हां, खवापोळी आणि पुरणपोळी. थोडं समोर गेलो बिल काउंटरवरती तर तिथे छान गणपतीची मूर्ती होती आणि प्रसन्न वाटेल तसं संध्याकाळच्या वेळी दिवे लावतात तसे दिवे लावले होते. मग आम्ही आत गेलो. आत गेल्यावर काहीतरी वेगळंच होतं, म्हणजे काठीनं घोंगडं घेऊ द्या किर असं आठवलं एकदम बघितल्या बघितल्या. आणि समोर बैलांची जोडीसुद्धा होती. एंट्रन्सलाच आम्ही पाहिलं की पानं पाण्यात टाकून ठेवली होती, खायची पानं. मग काय खैके पान बनारसवाला आठवलं. <laughs> छान लिहिलं होतं इथे, पानाला चुना लावताना तो स्वतःच्या पानाला लावतोय हे आधी <laughs> भरपूर काय काय. मग विष्णूजींनाच भेटलो प्रत्यक्षात. मग पुढे गेलो, पूर्ण बसण्याची अरेंजमेंट बघितली, पूर्ण एक फेरफटका मारला. 7, 7:15 वाजता ते चालू होणार होतं. म्हटलं आता कुपन काढलंच आहे तर सगळं फिरावं. मग काय हळूहळू सगळं बघून घेतलं. कुठे स्टार्टर मिळेल, कुठे स्वीट मिळेल, कुठे भाकरी मिळेल, कुठे पोळी मिळेल, कुठे पंजाबी मिळेल. समोर एक झाडसुद्धा दिसलं जिथे तुळशी वृंदावन होतं. आणि मग काय, त्यांना त्या काकांनी आवाज दिला आणि ते बोलले की जरा स्टार्टरचा आस्वाद घ्या आणि सगळं एन्जॉय करा हां. आणि सगळं स्टॉल पालथा घातला आणि त्यामध्ये आम्हाला सगळं दिसलं. सगळ्या प्रकारच्या चटण्या होत्या तिथे, खरंच छान छान चटणी. पापडाचा कूटसुद्धा होता, तिळाची चटणी, जवसाची चटणी, ठेचा, लाल तिखटाचा भुरका चटणी, सगळं काय, लोणचं. हे ते महाशय काका समोरचे. <laughs> त्यांनी एकंदरीत आम्हाला सगळं सांगितलं. मग म्हटलं चला आता तर सगळं बघून असं सपाटून भूक लागली होती. बघत राहिलो वाट, पण तिथे एक एक काउंटर बघता बघता अगदी असं वाटायला लागलं की आता कधी हा घास तोंडात जाईल.
बघताना तुम्हाला सुद्धा असंच वाटेल ना, जर तुम्ही लक्ष देऊन बघितलं असेल तर. अगदी सगळ्यांची व्यवस्था आहे तिथे, सगळ्यांची. आलू गोबीसाठी गोबी फ्राय करणं चालू होतं. हा पंजाबी स्टॉल आहे. आज इथे साधा भात, दाल फ्राय, पनीर आणि आलू गोबीची भाजी. आणि हे एकमेव असं रेस्टॉरंट पाहिलं जिथे महापुरुषांची फोटो होती. बाबासाहेब आंबेडकर, नंतर भाऊराव पाटील जे शेगावचे संस्थाचालक होते, नंतर सिंधुताई सपकाळ, सगळ्यांची बरंच काही जुन्या आठवणी आणि कलाकारांच्या भेटीसुद्धा इथे दिसून आल्या. त्यांची ही यूट्यूबची रूम आहे जिथे ते व्हिडिओज रेकॉर्ड करतात. आम्हाला वाटलं आतमध्ये जावं, पण तशी सोय नव्हती. सगळी व्यवस्था बघितली आणि मग म्हटलं आता थोडा ताव मारूयात का. आणि हो, इथे काकासुद्धा दिसले जे विष्णूजींच्या पूर्ण चेहऱ्यात दिसत होते.
स्टार्टरचा काउंटर आहे ना?
वाटलं त्यांचे भाऊच असतील, पण असो, कधीतरी विष्णूजी हा व्हिडिओ पाहतील तेव्हा बघूयात त्यांची काय प्रतिक्रिया असेल ह्या सगळ्यांवर. थंडी फार होती, पण आता सगळी कढईसुद्धा गरम होती आणि सगळं इथे बोरं भेटणार होती आम्हाला, बोरं आणि सूप. मग काय, सूपचा पहिला ग्लास आमच्या पुढ्यात आला.
बस, आणि त्याच्यावर मीठ टाक थोडंसं.
आम्ही त्याचा आस्वाद घेत घेत बोरं आणि मीठ चांगलं चाखून खाल्लं.
टाइम हे झाला पाहिजे ना, म्हणून म्हटलं. हाताने टाक.
खरंच छान होतं. पूर्ण देसी अवतार आहे इथे.
साईडला होते का लाईट नाही येते त्याच्यावर.
फार छान वाटलं आम्हाला. मग काय, एक सुपाचा घोट आणि दुसरं बोराचं बोट. साईडला मूग भजे काढणं सुद्धा चालू होते आणि मग काय, बेत रंगला. पहिले म्हटलं बोरं फिनिश करून टाकावीत. मग काय, मूग भजींसोबत एक चटणी दिली त्यांनी. नंतर पुढचा स्टॉल होता मालपोव्याचा, जो मध्य प्रदेशातला एक गोड पदार्थ आहे.
एमपीचा पदार्थ आहे तो गोड.
डायरेक्ट पाकातनं काढला आहे त्यांनी ती आता पापडी आणि ती डायरेक्ट खायची गरमागरम, छान लागते. आणि पहिल्यांदा काय तो हा प्रकार खाल्ला आणि छान वाटलं.
बॅटर भी डाल दे वाला.
असं वाटत होतं आता कधी तोंडात जातो की काय, पण हां, पहिला मालपोवाचा मान आम्हालाच लाभला. मग काय मज्जा होती आमची.
मुगाचे आहे की कशाचे? तांदळाचे. एक एक टाकाल बरं आमच्या ताटामध्ये.
मग काय आता पुढच्या स्टॉलवर जायचं ठरवलं, पण साईडलाच तांदळाच्या पिठाचे छोटे छोटे धिरडे टाकणं चालू होते, थोडेसे आंबवलेले.
ए, ठेचाची वाटी उघडशील बरं, ती उघड बरं.
फार छान वाटत होते ते. काकूंना म्हटलं एक गरमागरम टाकाच प्लेटमध्ये.
नाही का?
ते झालं, पुढच्या स्टॉलला गेलो जिथे होतं झुणका भाकर आणि तेल मिरची. फार छान वाटला, पिठलं मस्त होतं. पुढचा स्टॉल मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे चटण्या, लोणची, काकडी, लिंबू, सलाद आणि हा भाजलेले लसूणसुद्धा होते. भाकरीबरोबर खायला छान लागतात हं.
हे आहे शेवभाजी. कढी आहे, व्हाईट कढी आहे ना?
त्यांनी पूर्ण गावातल्या चटण्यांची विशेषता बिलकुल जपली आहे तिथे.
आणखीन इकडे काय आहे? हां, इकडे कढी,
पुढच्या स्टॉलला शेवभाजी, डाळ भाजी, कढी इथपासून सगळं होतं.
तंदुरी आहे ना? तंदुरी आहे का?
आणि दाल खिचडीसुद्धा होती. दाल खिचडी म्हणण्यापेक्षा मुगाची पातळ खिचडी. मग काय, पंजाबींच्या स्टॉलवर गेलो तर तिथे होतं पनीर, दाल फ्राय, आलू गोबी आणि.